रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 123. सापडला संधी मग बळिया पडे बंदी, ऐसी कोणी वाहे वेळ हाती काळाच्या सकळ. दाता मागे दान जाय याचका शरण, तुका म्हणे नेणा काय सांगो नारायणा. एखादा मनुष्य मोठ्या अडचणीत सापडला म्हणजे मग तो कितीही बलवान असला तरी बंदीत पडतो. त्यावेळी त्याचे काही चालत नाही. व्यवहारात एखाद्या श्रेष्ठ व्यक्तीवर देखील असा दुर्धर प्रसंग येतो की तो त्यावेळी त्या परिस्थितीच्या पूर्ण अधीन होतो. जो पूर्वीचा दाता असतो तोच पुढे भिकारी होऊन भीक मागतो व जो पूर्वी याच्याकडे येणारा याचक असतो तो पुढे श्रीमंत होतो व हा पूर्वीचा दाता त्याला शरण जातो. तुकाराम महाराज म्हणतात, नारायणा, तुम्हाला या व्यवहारातील घडामोडी कळत नाहीत म्हणून मी तुम्हाला सांगावयास पाहिजे काय? रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.